विठ्ठल दर्शनाला निघालेल्या भाविकांवर काळाचा घाला. करमाळ्याजवळ भीषण अपघातात एक महिला ठार, 17 जखमी. पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेल्या नाशिक जिल्ह्यातील भाविकांच्या वाहनाला भरधाव पिकअपने धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एका महिला भाविकाचा मृत्यू झाला असून 17 जण जखमी झाले आहेत. हा अपघात सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास करमाळा अहिल्यानगर सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर जातेगावजवळ घडला. अपघातानंतर पिकअप चालक वाहन सोडून फरार झाला आहे. नीलाबाई पांडुरंग चकोर, वय वर्ष 55, राहणार ओणे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक असे मृत महिलेचे नाव आहे. सतीश हळदे, वयवर्ष 35 आणि जिजाबाई हळदे, वयवर्ष 80 हे या अपघातात गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अहिल्यानगर येथील रुग्णालयात तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. सध्या त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचे सांगण्यात आले आहे. सतीश रामदास हळदे, वयवर्ष 35, सुमन रामदास हळदे, वयवर्ष 55, मंदा हरिभाऊ हळदे, वयवर्ष 55, जिजाबाई दौलत हळदे, वयवर्ष 80, रंभाबाई गंगाधर हळदे, वयवर्ष 80, लक्ष्मीबाई गोविंद हळदे, वयवर्ष 55, सजूबाई रामनाथ हळदे, वयवर्ष 50, सिंधुबाई ज्ञानेश्वर गोसावी, वयवर्ष 55, सागर गुजाराम हळदे, वयवर्ष 29, रावसाहेब बाळासाहेब हळदे, वयवर्ष 55, निर्मला रावसाहेब हळदे, वयवर्ष 48, चंद्रभागा गोविंद कातकाडे, वयवर्ष 60, कमल रामदास हळदे, वयवर्ष 66, ऋषिकेश रामदास कातकाडे, वयवर्ष 27, बेबी बाबुराव बागले, वयवर्ष 65, रत्नाबाई रामदास हळदे, वयवर्ष 56, सर्व राहणार ओणे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अपघातातील जखमींची नावे अशी आहेत. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील ओणे येथील हळदे कुटुंबीय आणि इतर भाविक आषाढी वारीला जाता न आल्याने पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी एका पिकअप वाहनाने MH 41 AR 7027 निघाले होते. त्यांचे वाहन करमाळा तालुक्यातील जातेगाव शिवारातील मेवात हॉटेलजवळ आले असता समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या दुसऱ्या पिकअपने त्यांच्या वाहनाला जोरदार धडक दिली. धडक देणारे वाहन मांगूर माशांचे खाद्य घेऊन जात होते अशी माहिती मिळाली आहे. धडक इतकी भीषण होती की भाविकांच्या वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघाताची माहिती मिळताच करमाळा पोलिसांनी आणि स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचाऱ्यांनी तातडीने मदतकार्य सुरू केले होते. 4 रुग्णवाहिकांच्या मदतीने सर्व जखमींना तातडीने करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळावरील नागरिकांनी जखमींना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी मोलाची मदत केली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या नीलाबाई चकोर यांचा रुग्णालयात नेत असताना वाटेतच मृत्यू झाला होता. करमाळा पोलिसांनी फरार पिकअप चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Niphad, Nashik.